नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एका महत्त्वाच्या गोष्टीवर बोलणार आहोत, ते म्हणजे आपण लहानपणापासून ऐकत आलो आहे की तुळशीची पानं खाल्ल्यानंतर आपल्याला खोकला, सर्दी, व्हायरल काय असेल तर ते कमी येण्यासाठी मदत होते. तर हे का होत होतं, तर त्याच्यामध्ये तुळशीमध्ये काय गुणधर्म आहेत आणि कशामुळे हे आपल्याला फायदा होत होता आणि याच्याबरोबरच अजून काय फायदे आहेत हे आज आपण पाहणार. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुळशीच्या पानामध्ये vitamin A, vitamin K, vitamin C तसेच मॅग्नेशियम, लोह, आयर्न, अँटीऑक्सिडंट याचे प्रमाण भरपूर असतं, त्यामुळं आपल्या बॉडीसाठी ते फायदेशीर ठरतं. पहिला फायदा म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि युजेनॉल ॲसिड असतं, ज्याच्यामुळं आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी मदत होते. तसेच आपल्याला संसर्ग होण्यापासून प्रोटेक्शन करतं. तर दुसरं आहे हृदयाचं संरक्षण करतं. जर आपण नियमितपणे 5 तुळशीची पानं खाल्ली किंवा उकळून त्याचा काढा पिला तर आपल्या हृदयाचं संरक्षण होण्यासाठी मदत होते, कारण याच्यामध्ये जे अँटीऑक्सिडंट असतात ते कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करण्यासाठी मदत करतं. तसेच इजेनॉल म्हणून जे ॲसिड असतं ते रक्तदाब नियंत्रित करण्याचं काम करत असतं. रक्त शुद्ध करण्यासाठी तसेच त्वचेला उजळ आणण्यासाठी उपयोगी ठरतं, कारण याच्यामध्ये जे घटक असतात ते रक्त शुद्ध करण्याचं काम करत असतात. तसेच याच्यामध्ये जे व्हिटॅमिन के असतं ते रक्त गोठवण्याची जी क्षमता असते ती बॅलन्स करण्याचं काम करत असतं. चौथं म्हणजे ताण कमी करण्यासाठी मदत करतं, तसेच मेंदू शांत होण्यासाठी मदत होतं, कारण याच्यामध्ये जे घटक असतात ते आपल्या बॉडीमध्ये जे स्ट्रेस हार्मोन कार्टिसोल असतं त्याचं प्रमाण कमी करण्याचं काम करत असतं. त्यामुळं आपल्याला जर स्ट्रेस सारखा येत असेल तर आपण जर तुळशीची पानं नियमितपणे खाल्ली तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो. पाचवं म्हणजे आपलं मेटाबॉलिझम सुधारतं, तसेच वजन नियंत्रणात आणण्यासाठी मदत होते, कारण याच्यामध्ये जे घटक असतात ते आपली पचनशक्ती सुधारण्यासाठी मदत करतात आणि मेटाबॉलिझम चांगलं होतं. त्याच्यामुळं कॉन्स्टिपेशनसारखे गॅस, अपचन यासारखे लक्षण आपल्याला कमी होण्यासाठी मदत करते. तसेच आपलं पचन सुधारल्यामुळे आपलं वजन कमी करण्यासाठी मदत करते. तर तुळशीची पानं घेण्याची योग्य वेळ काय आहे, तर सकाळी आपण उपाशी पोटी घेऊ शकतो, 4 ते 5 पानं घेऊ शकतो किंवा त्याचा काढा करून आपण घेऊ शकतो. तर हे कुणी टाळलं पाहिजे, गर्भवती महिला आहेत त्यांनी जास्त प्रमाणात घेणं टाळलं पाहिजे. तसेच जे लोक रक्त पातळ होण्यासाठी औषधं घेत आहेत त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा, लाईक करा अँड सबस्क्राईब करा. Thank you.